श्री माऊली भक्त वसंतराव जुवेकर हे तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे नोकरीच्या निमित्ताने राहत असत. त्यांनी श्री माऊलींचे चरण आपल्या घराला लागावे आणि अनेकांना श्री माऊली दर्शनाचा लाभ होऊन त्यांचे जीवन कृतार्थ व्हावे या हेतूने श्री माऊलींना आपल्या घरी नेले. तेथे श्री माऊलींची पाद्यपूजा करून त्यानंतर खेड शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. नंदेश्वर येथे मठामध्ये श्री माऊलींची एक गाय होती. ती जेव्हा जेव्हा भक्तमंडळी मठात येतील आणि त्यांना दुधाची आवश्यकता असेल तेव्हा तेव्हा दूध देत असे. दिवसातून कितीही वेळा आणि कधीही दूध काढले तरी ती दूध देत असे. जणू ती कामधेनूच होती. भूतांची दया हे भांडवल संता याची एक घटना आहे. श्री माऊली टोमक्यांच्या घरी पंढरपुरी होते. ते जेवत असताना एक मांजर म्याव म्याव करीत ताटाशी घुटमळू लागलं. मालकिनीने सांगितले, या मांजरीला वर्षातून 2 वेळा पिलं होतात, पण हिची पिलं बोकाच खाऊन टाकतो. श्री माऊलींनी त्या मांजराच्या अंगावरून हात फिरवला आणि म्हणाले, बाळ जा, आता असं घडणार नाही. मांजर पळालं. पुन्हा त्या बोक्याने तिची पिल्लं खाल्ली नाहीत. एका परिवारातील एक व्यक्ती व्यसनाच्या अत्यंत आहारी गेली होती. त्या व्यसनामुळे तो आर्थिकदृष्ट्या कंगाल तर शारीरिकदृष्ट्या दुर्बल बनला होता. घरात सगळीकडे अशांतता आणि दुःख भरले होते. श्री माऊलींच्या एका सप्ताहामध्ये त्याच्या परिवारातील लोकांनी त्यास श्री माऊलींच्या दर्शनाला आणले. श्री माऊलींनी त्याच्या मस्तकावर हात फिरवून त्यास व्यसनापासून मुक्त होण्याचा उपदेश केला. श्री माऊलींच्या चरणदर्शनाने आणि स्पर्शाने त्यास तात्काळ उपरती निर्माण झाली. दुर्बुद्धीचा नाश होऊन सद्बुद्धी निर्माण झाली. व्यसनमुक्त होऊन तो आनंदाने जीवन जगू लागला. हा सत्संगाचा महिमा होय. संत तुकाराम महाराजांनी 12 अभंगात लिहिले आहे, वृत्तीचा पालट नसेल कुमती, होईल सद्भक्ती येणे पंथे. माऊलीच्या भक्तमंडळीमध्ये अत्यंत प्रेमळ आणि निष्ठावंत अशी अनेक मंडळी होती. सद्गुरु वचन प्रतिपालन करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे अशी त्यांची भावना असे. हा आपला देह कोणत्या ना कोणत्या रूपाने श्री माऊलींच्या सेवेसाठी कामात यावा हा त्यांचा अट्टाहास असे. श्री माऊली एकदा हुबळी येथे मुक्कामाला असताना त्यांना कफाचा त्रास होत होता. वरचेवर थुंकण्यासाठी म्हणून श्री माऊलींच्या जवळ पिकदानी ठेवण्यात आली होती.
त्या परिवारातील एक गुरुभगिनींनी त्या पात्रातील थुंकी टाकून देण्याऐवजी ते पात्र मुखाला लावून ती थुंकी प्राशन केली. आपल्या सद्गुरूंवरील निष्ठा आणि प्रेम या प्रसंगातून आपल्याला दिसून येते.